डोळे झाकलेले राहत असतात. कुत्रे डोळे झाकून जन्माला येतात ते. एक असा काही प्रा एक वर्ग असा आहे सूक्ष्म, काय ते वैज्ञानिक लोक सुद्धा याला मान्य करतात. शाकाहारी जे प्राणी राहतात तेवढे डोळे उघडे ठेवून जन्माला येतात. मांसाहारी जेवढे प्राणी राहतात तेवढे डोळे झाकून जन्माला येतात. कधी तर ध्यान करून बघा आता तुम्ही, बाई प्रसूत झाली आणि बाळातीन झाल्यानंतर ती लेकरू जन्माला आल्यानंतर डोळे उघडे ठेवून जन्माला येते, लगेच डोळे उघडते ते. गाईचं वासरू जन्माल्याबरोबर डोळे उघडते ते. तुम्ही पुसल्याबरोबरच त्याचं तोंड पुसलं की डोळे उघडते ते. कुत्र्याचं बघा पुसून, कुत्र्याच्या पिल्ल्याचे डोळे पुसून बघा उघडतंय का त्याचे डोळे? उघडत नाही त्याचे डोळे. मांजर उघडतंय का ते? कारण काय, जेवढे चोरं राहतात का नाही लुच्छे, त्याचे डोळे झाकलेले राहत असतात ते. उघड्या डोळ्याने पाप करू शकत नाही माणूस. हो, डोळे उघडे ठेवून पाप कसा करू शकतो? पण त्याचे डोळे झाकलेले राहत असतात. एक कुत्रे, मांजर, हसवल, वाघ जे आहेत का नाही, ते मांस का खातात म्हणलं तर त्यांनी म्हणतात की आमचा हक्क आहे, आम्ही मांसाहारी आहोत जन्मजात, कारण का आम्ही डोळे झाकून आलो, आम्हाला कळत नाही ती पाप बिन पुण्य, आमचा मांस खाण्याचा हक्क आहे. ज्याचे डोळे उघडे त्यांनी खाऊ लागते. आता आता इथं नाहीच कोणी ते तसलं खाणार, उगं ही बोलायचं काम आहे आपल्या कीर्तनामध्ये. कोण आहे इथं आता तसं मांस खाणारा कोण माणूस असणार? एखादी मद्यपान करणारे माणसे कोण करतात म्हणून तर डोळे झाकणारे करतात, डोळे उघडे ठेवून करत नसतात ते, डोळे झाकलेले राहत असतात त्याचे. फार मोठा संबंध त्याच्या जीवनाशी त्याचा राहत असतो. भगवान परमात्मा हा खूप न्यायी असणार आहे, तो विवेकी असणार आहे. त्याचा स्पर्श जर जीवनामध्ये झाला तर माणसाचं सोनं होतं. तसं मग तुम्ही किती बेकार आहात, किती अज्ञानी आहात, किती वाईट आहात, बोलूच नका तुम्ही त्याचा. त्याचा संबंध आला म्हणला, लोखंडाला संबंध आला, त्या कुजक का राहिला ते लोखंड किती का दिवस पडलेलं गंजलेलं जरी लोखंड असलं तर त्या लोखंडाला जर त्या स्पर्शाचा स्पर्श झाला त्या परिसाचा तर त्याचं लोखंड होतं. महाराज म्हणतात त्याचा महिमा आहे. कोणाचा? त्या धातूचा. आपुल्या महिम्याने धातू परिशे केले सोने. आपल्या महिम्याने धातू के परिशे केले सोने. त्या धातूला सोनं करतो तो, लोखंडाला करतो, कशाला बी करतो होतो, चांदीला सुद्धा करतो.
कोणता बी धातू जर राहिला तर त्याला परीस काय करतो, सोनं करत राहत असतो. असे तुम्ही कोणीही राहा, कसेही राहा, तर भगवंताचा संबंध जर तुम्हाला आला तर तो त्याचा स्पर्श जर झाला तुम्हाला, स्पर्श म्हणजे त्याच्या कृपेचा म्हणा, त्याच्या प्रेमाचा म्हणा, त्याचा स्पर्श जर झाला का नाही, माणसाचं जीवन हे कल्याणप्रद बनत राहत असतं. कल्याण होतं त्याच्या जीवनाचं असणार आहे. कारण काय, त्याच्याकडे ती एक शक्ती आहे. पण तुम्ही जगाच्या पाठीवर आपण काही कामाकरता, संसारी कामाकरता कुणापुढे बी जाऊन नतमस्तक होत असतो, कुणाच्या बी जाऊन पाया पडत असतो. तू काम करील अगर न करील तुम्हाला अपेक्षा घेऊन तुम्ही जात असता, पण जाताना तुम्ही ज्याच्याकडे जात असता तो आपल्या अपेक्षा पूर्ण करणारा अधिकार त्याच्याकडे आहे काय, याची कधी तुम्ही चाचणी केलेली नाही, तुम्ही कधी त्याला तपासलेलं नाही. हा आहे का, आपण ज्या कामाकरता याच्याकडे जातो ते काम करण्यासारखं आहे का, हे तपासावं लागतं अगोदर, पण आपण तपासत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जीवाने जीवाचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर जीवानं जीवाकडे जाऊन जीवाचं कल्याण होत नसतं. कारण काय, जीव हा दीन आहे, दीन आहे, आणि तुम्ही सुद्धा दीनच आहात, तुम्ही सुद्धा संसारामधले दीन आहात. कारण का आपल्याकडे अनंत पैकीचे विकार आहेत, अनेक पैकीचे विकार आहेत. विकाराने माणूस हा दीन बनला जातो. दीन म्हणजे गरीब न होतो, विकारानं दीन बनतो, तो पंगिष्ट बनत असतो, त्याच्याकडे शक्तिहीन होतो, तो फलकट होत असतो. आणि संसारातल्या सगळ्या वस्तू जवळजवळ फलकटच राहत असतात. असं म्हणण्यापेक्षा तुकाराम महाराज तर म्हणतात हे संसारच फलकट आहे. फलकट तो संसार येथे सार भगवंत, येथे सार भगवंत,
येथे सार भगवंत, फलकट संसार येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
फलकट संसार हा फलकट असणार आहे. फलकटाचा धंदा उरफुडी असंही तुकाराम महाराज काही ठिकाणी म्हणतात. त्याची खूप खूप प्रमाण असणार आहे फलकटाचा धंदा. पण फलकटच जास्त आपल्याला आवडत असत, पण फलकटामध्ये सुद्धा काही गोष्टी सार राहत असतात. फलकट आहे संसार, फलकट आहे, पण फलकटामध्येच ती मिसळलेलं राहत असत.
मिसळलं तर माहीत असतं आपल्याला. पहिल्याच्या काळामध्ये लोक राशी करत असताना मळणी घालून करीत होते, बरोबर आहे की? आता आताच्या काळामध्ये मळणी यंत्र आले, त्या जागेवर दुसरं काय बदल झालाय, थोडं सुधारित निघालेलं आहे ते. आता ते मळण म्हणजे आताच्या शेतकरी लोकांना कोणाला माहीत नाही, आणि ते मळण झुपायला बी कोणाला बी येत नाही आता ते. मळणीला बैल बी चालते का नाही की आता ते, त्याची बी सवय मोडून गेली होते. ते मेड रवणं, ते खळ्या भोवताली ते बैल फिरतात, ते मदन होत असतं, आता ते लईच काही काही राहत असतं. मग मदन झाल्यावर त्याचा घोळ काढावा लागतो. ह्याला घोळ ह्याला घोळ दुसरा माहीत आहे करून काही बी, मदनाचा घोळ कुठला काढून माहीत आहे ह्याला. ह्यानं घोळ करणारी घोळ करतात, पण घोळ काढायची माणसं नाहीत आता, घोळ करणारी माणसं आहेत आता, पण घोळ काढायची ते घोळ काढावा लागतो. ते घोळ काढल्यानंतर मग ती पिशव्या त्या कड्याच्या भोवताली लावावं लागतं. मग मदन तयार झाल्यानंतर वावडी लावावी लागते. वावडी लावून मग ते खाली हातणी करणारा माणूस लागतो, एक एक टोपले देणारा लागत असतो, लागतो का नाही? मग ते उधळताना काय होत असतं, वाऱ्याच्या झोतानं फलकट ते बाहेर जातं आणि रास ते खाली ढीग लागतो त्याचं, लागतो का नाही? ओढे ते फलकट जाणू आले. ज्ञानेश्वर महाराजांची किमी आहे. भूस बीज एकवट उपनीता राहे घनवट, उडे ते फलकट जाणू आले. बी आणि भूस म्हणजे ते कूस आणि ज्वारी एकत्र राहते. उडाल्यानंतर फलकट निघून जात असते आणि खाली दाणेदार ज्वारी अशी वजनदार ज्वारी खाली राहत असते. जसं आहे का नाही तसं संसार हा दिसायला तुम्हाला फलकट वाटत असेल, पण या संसारामध्येच परमात्मा आहे वास्तव रूपाने. त्याची छाननी करावी लागते तुम्हाला. परमात्मा आहे, मिश्रण आहे त्याचं असणार. मग संसार तर फलकट आहे, पण फलकट वस्तूमध्ये परमात्मा व्यापून आहे. परमात्मा हा व्यापक रूपाने जरी नांदत असला तर त्या परमात्म्याला बाजूला काढण्याकरता तुमच्याकडे एक किमिया लागते. काय किमिया लागत असते तर तुम्ही त्याच्याकडे जावं लागतं. तो सर्व करत राहत असतो, पण जीव हा देवाकडे न जाता जीव हा जीवाकडे जातो, मग त्याचं कल्याण होऊ शकत नाही. दुःखी माणसानं स्वतःचं दुःख जर घालवावं असं वाटत असेल तर जो माणूस सुखी आहे त्याच्याकडे जावं लागतं ना. हं? रडत बसलेल्या माणसाकडे दुसरा माणूस रडत बसला, त्यानं म्हणलं जावा त्याच्याकडे तुम्ही, पण रडत रडत त्याच्याकडे, त्यानं आधीच रडला होता बसून तिथं, आणि ह्यानं रडत रडत त्याच्याकडे गेलं. त्यानं म्हणलं बरं झालं तुझ्या गळ्याला पडून मी रडतो, माझ्या गळ्याला पडून तू रड, कारण का तुझं जे दुःख तेच माझं दुःख आहे आणि माझं जे दुःख आहे तेच दुःख आहे. ज्ञानेश्वर महाराज दुःखी या दुःखची जिव्हार, दुःखी माणसाला दुःखच मिळतं, मग दुसरं काय मिळणार आहे त्याच्याकडे सांगा. एकादशी असणारी निघाली, कुठं खायला भेटेल का म्हणून, एकादशी, कारण काय पहिलं एकादशी अशी काही बी खात नव्हती. <laughs> आता जेवण एकादशी काही बी खात नव्हती पहिल्याची. पहिल्याची एकादशी तळ हातामध्ये बसलं एवढं पाणी तुळशीपत्र घेऊन घ्यायचं, उपवास राहायचं ते असणार. तिला भूक लागली म्हणते एकादशीला, आणि ती एकादशी फिरत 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 निघाली. फिरत निघण्यामध्ये तिला थोडं गेले एक दोन दिवस असणार उपाशी राहण्यामध्येच, कुठं खायला भेटेल का आपल्याला खायला. मग ती आली शिवरात्रीकडं. कुठं आली? शिवरात्रीकडे एकादशी आली. मग एकादशी शिवरात्री शिवरात्रीकडे येऊन म्हणाले मला काही खायला आहे का द्या. तिनं म्हणली मी महाशिवरात्र म्हणली, <laughs> माझ्याकडे काय तुला मिळते सांग. हे जसं आहे ना तसं दुःखी माणसं दुःखी माणसाला भेटल्यानंतर त्याला दुःख मिळाल्याशिवाय दुसरं काय मिळणार आहे त्याच्याकडे? दुःखाशिवाय पर्याय त्याच्या जीवनात राहत नाही. दुःखातून मुक्त व्हावं वाटत असतं माणसाने दुःखी माणसाकडनं जाता जो सुखी माणूस आहे त्याच्याकडे गेलं पाहिजे. कारण काय माल जिथं मिळते तिथं जावं लागतं. उगा किराणा दुकानाच्या मालामध्ये जाऊन एक बाई म्हणाली आणि फणी ठेवला का तुम्ही? जुना दृष्टांत आहे, आता नाही ती फणी, फणी गेली पहिलेचा. किराणा दुकानामध्ये ठेवलेलं राहत असते त्याचं गोळ्या फुटाणे त्या दुकानामध्ये. त्यांना म्हणलं हे नाही, हे मला काय ते कशाचं दुकान म्हणतात त्याला, जनरल स्टोर्स नव्हे हे, हं हे किराणा आहे इथे मिळते. तुम्ही म्हणजे किराणा नाही तर जावं म्हणून पुढल्या दुकानामध्ये गेली आणि पुढल्या दुकानामध्ये तिथं ठेवलेले होते मिरच्या, मोठं दुकान होलसेल मिरच्याचा व्यापारी. त्याला जाऊन म्हणलं मामा चॉकलेट आहे का द्या. त्यांना म्हणलं बाई मिरच्याचं दुकान आहे, होलसेल दुकान आहे, इथं चॉकलेट मिळत नसतं. मग मिळतंय कुठं? ज्या दुकानात आहे त्या दुकानात जावं लागतंय. तसं एक दुकान असं आहे, हे सगळे संसारातली दुकानं दुःखाची असणार आहेत. त्या संसारातून मुक्त जर व्हावं वाटत असं असेल तर त्याचं एक सुखाचं एक दुकान आहे, त्याचं नाव आहे देव. तुम्हाला देव लागल अगर न लागल त्याचा मला काही संबंध नाही, पण तुम्हाला का पाहिजे? सुख पाहिजे की तुम्हाला सुख लागतच ना प्रत्येकाला. सुखाकरताच माणसं प्रयत्न करतात ना. सुख सुख सुखाकरताच माणसं एवढा खटाटोप एवढा सायास. आता तुम्ही जी भागवत कथा लावला ते कशा करता लावला म्हणलं तर सुख मिळेल काय की म्हणून. बाकी काय हेतू काय तुमचा लावण्याचा? होय, बाकी काय हेतू असते? भागवत कथा लावावं, कस का लावावं? घरची साडेसाती जाते, मग साडेसाती जाते का येते कोणाला माहिती ते तुम्ही ऐकल्यावर जाईल असं बोलूच नका तुम्ही ते. कारण काय ते एक अवस्थाच वेगळी राहत असते. अवस्थेतून सुख मिळतं.
परिस्थितीतून सुख भेटत नाही, मनाची अवस्था तयार व्हावी लागते, त्याच्यात सुख तयार होत असतं. परिस्थितीनुसार माणसं परिस्थिती बदलल्यावर सुख मिळते असं वाटतंय का तुम्हाला? कधीच मिळत नसतं. तुम्ही किती पैसा कमवाल, कमी तर तुम्हाला वाटतंय का सुखी होईल म्हणून? माणूस पैशानं सुखी होत नाही, त्याचे सुख हे वृत्तीतला भाग आहे, वृत्तीतला आनंद आहे सुख असणार आहे. पण सुख मिळतं तिथं. पण सुख नावाची वस्तूच एक फक्त देवाकडे आहे, दुसऱ्याकडे कुठं नाही. सुख स्वरूप परमात्मा असणार आहे आणि आपण दुःख स्वरूप आहोत, आपण दुःखी आहोत, आपण दुःख स्वरूप असणारे आहोत. दुःखी माणसाला जर सुखी व्हावं वाटत असेल तर तुम्हाला देवाकडे जावं लागेल सुखी होण्याकरता. देवाचं नाव घ्या किंवा न घ्या, पण तुम्हाला सुख जर पाहिजे असेल तर तुम्हाला देवाकडे गेल्याशिवाय त्याचा पर्यायच नाही, तिथंच जावं लागेल. तुम्हाला पाणी प्यावं असं वाटत असेल तर पाण्याची तहान खाऊन भागत नाही, पाणीच प्यावं लागतं तुम्हाला. काही तहान लागली म्हणल्यावर एक माणूस म्हणाला का करायचं आहे आणि चार हरभरे खावा म्हणलं. अरे तहान लागली म्हणलं तो हरभरे हरभऱ्यावर भागतंय का ते? तहान लागल्यावर पाणी जसं प्यावं लागतं तसं सुख नावाची वस्तू जर पाहिजे असेल तर त्याच्याकरता देवच लागत असतो, कुठंच मिळत नाही तो. कारण काय, त्याचं स्व स्वरूपच सुखरूप आहे. सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा,
सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा,
सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा,
सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा,
माझा पांडुरंगा सारिखा तो,
माझा पांडुरंगा गान साई, माझा पांडुरंगा गान गाई.
कोण आहे दुसरा जगाच्या पाठीवर? सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. तुकाराम महाराजांनी असा जाहीर प्रश्न केलेला असणार आहे. सुखरूप ऐसा याच्यासारखा माझ्या पांडुर, ऐसा या शब्द काय दाखवतो? माझ्या पांडुरंगासारखा असा या जगाच्या पाठीवर दुसरा कोण आहे हो? अन्वय कसा आहे त्याचा बघा.
सुखरूप आयसा माझ्या पांडुरंगा सारखा दुजा कोण आहे? काय कोणी? तुम्हाला माहिती असेल तर सांगा. ठाऊक असेल जरी तुम्हा कोणा, असं एका ठिकाणी महाराज म्हणतात. जरी ठाऊक असेल जरी तुम्हा कोणा, तुम्हाला कोणाला जरी ठाऊक असेल तर सांगा, कारण काय माझा पांडुरंग हा सुख स्वरूप असणार आहे. सुख हे त्याचा आनंद नाही, नाही आनंद हे त्याचं स्वरूप असणार. आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगियांचे, जे का निज ध्येय योगियांचे. आनंद अद्वय जे का निरामय योगियांचे. आनंद हे त्याचं स्वरूप आहे, नित्य आहे, निरामय असणार आहे, योगी लोकांचं स्वरूप असणार. असा आनंद स्वरूप परमात्मा, सुख स्वरूप परमात्मा असणार तो माझा असणार आहे. आणि तुमचं जर दुःख तुम्हाला घालवावं असं वाटत असेल तर अरे जाना त्याच्याकडे. बघा अन्वय कसा या अभंगाचा, कारेली न व्हाना पायी तो हा न करी ते काही. काय तो हा न करी ते काही, तो काय करणार नाही. अरे फार मोठ्या लोकाला त्यांनी केलेला असणार आहे, त्याच्याकडे एक शक्ती असणारी आहे, दिव्य शक्ती असणारी आहे. त्यांनी राम अवताराच्या अगोदर सुद्धा आपली शक्ती दाखवलेली आहे. वाल्मिकाला अगोदरच ना, राम अवताराच्या अगोदर आपली शक्ती दाखवली. तो शक्ती त्याच अवतारामध्ये दाखवतो असं नाही, क्रता त्रेता द्वापार कलियुगाच्या काळामध्ये कोणालाही कोणत्याही रूपाने दाखवतो. हा, क्रतयुगाच्या अगोदरची घटना ही कोणत्या युगामध्ये घडलेली आहे कोणाला माहिती? हा, राम अवताराच्या अगोदरची घटना ही असणार. त्या वाल्मिकानं बरंचसं पाप केलेलं होतं, लक्षात ठेवा. काही काही लोक सांगतात बाबा सात राणीनं खडी टाकल ते, बरोबर आहे का काय? आपल्याला का माहिती आहे? जास्त पापी होता असं आपण समजून चलूया. ते बी निक्के निक्के माणसं मारीत होता, दिसाळू दिसाळू मारत असेल ते, ठळक ठळक असणारे, गंध लेवणारे ते दिसाळूच राहत असतात थोडेसे, मग ते मारलं होतं ते लोक सांगतात. ऐका, त्याचा थोडा बदल करून सांगतोय.
वाल्मिकी आज कानं खूप पाप केलं, बरोबर आहे? पुराण ऐकतो ना आपण, बरोबर आहे म्हणायचं त्याला काय, पुराणाचं ऐकून आपण सांगतो, शास्त्र सांगतो. वाल्मिका हे खूप पापी होत, पापी होत, पण पापी माणसाचा उद्धार भगवान कर करील कसा? सूक्ष्म सांगून ध्यानात ठेव, करील कसा? पापी माणसाचा उद्धार करतो. हं? पापात्मके पापे नरका जायचे, मग हे वचन खोडून टाकावं लागेल, भगवंताचं वचन आहे, ध्यानात ठेवा. पापी माणसं पापकर्म करणारे नरकात जातात असं स्वतः भगवान सांगतात. वाल्मिकांनी पाप केलं, पाप करणारा वाल्मिक असणारा एवढा मोठा अधिकारी झाला कसा? का झाला? त्यांनी काही केलं नाही. जर नारद नारद महर्षींनी सहज सांगितलं का त्याला? नाही नाही. वाल्मिकांनी एवढी मोठी तपश्चर्या केली, एवढं मोठं तप केलं, त्या पापापेक्षा अनंत पटीनं तप केलं म्हणून त्याचं पाप कमी झालं. हं? त्या केलेल्या पापापेक्षा अनंत पटीनं तप केलं वाल्मिकानं. वाल्मिकानं असं तप केलं, एक वेळेस मांडी घालून बसली ना त्यांनी, डोळेच उघडले नाही त्यांनी, बराचसा काळ लोटून गेला. म्हणजे कीर्तनात झाकल्यानं न हो डोळे असे. त्यांनी ज्या जाग्यावर तप करायकरता बसले वाल्मिक ऋषी डोळे झाकून, त्यावेळेस त्यांच्या अवतीभोवती वारुळ वाढलं, काटेरी कुंपण तयार झालं आणि हे महात्मा पुरुष मधीच बसले. असा बराचसा काळ निघून गेल्यानंतर त्या केलेल्या कर्माच्या पापातून तो मुक्त झाला. केलेले कर्म त्याला भोगावेच लागले. असं समजायचं नाही कोणी की वाल्मिकाचं खूप मोठं चरित्र आहे, त्याच्यासारखी पापी आपण का, नाव सुद्धा काढू नका. त्या वाल्मिकांनी केलेल्या कर्माचं पाप भोगलेलं आहे. केले कर्म झाले मग ही फाटा मारून टाकावं लागलं सिद्धांताला, असं नसतं ते. केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले, मग हे हे प्रमाण तर भरायचं खोटं का?
ऐशी किती
वाल्मिकानं पाप फेडलं का नाही? वाल्मिकानं एवढं पुण्य तयार केलं आपलं की त्या पापातून तो मुक्त झाला. पापातून मुक्त झाल्यानंतर जे पुण्य तयार झालं नंतर त्या पुण्याईच्या बळावर परमात्मा प्रसन्न झाला. ते त्यांच्याकडे गेले. प्रभू म्हणले, मी खूप मोठा पापी असणार आहे, मी तुझी आठवण कधी केली नाही देवा, मी खूप पापी असणार आहे. मी तव अनाथ अपराधी, मी तव अनाथ अपराधी.
मी तो अनाथ अपराधी, मी तो अनाथ अपराधी.
कर्महीन मतिमंद बुद्धी, कर्महीन मतिमंद बुद्धी.
कर्महीन मतिमंद बुद्धी, कर्महीन मतिमंद बुद्धी.
तुझ म्या आठविले नाही कधी, तुझ म्या आठविले नाही कधी.
तुझ मी आठवले नाही कधी, तुझ मी आठवले नाही कधी.
वाचे कृपानिधी माय बापा,
बापा,
वाचे कृपानिधी माय बापा.
बापा.
नाही ऐकिले गायले गीत, नाही ऐकिले गायले गीत, नाही ऐकिले गायले गीत, नाही ऐकिले गायले गीत.
नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत.
वाल्मिकी ऋषी म्हणाले, देवा मी अपराधी आहे हो, मी तो अनाथ अपराधी, कर्महीन, मी कर्म काही चांगले केले का, हिनकट कर्म केले, कर्महीन मतिमंद बुद्धी, माझी बुद्धी मंद आहे. तुझा मी आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा. नाही ऐकिले गायले गीत, नावडे पुराण बैसले संत.
धरिले लाव सांडले हित, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा.
केली बहुत परनिंदा, नाही केला करविला उपकार, नाही दयाली पीडिता पर, करू नये तो केला व्यापार.
दया आली पीडिता पर, करू नये तो केला व्यापार, वाहिला भार कुटुंबाचा.
बघा, वाल्मिकी ऋषीचा आहे, करू नये तो हा व्यापार मी करावा का, जाणाऱ्या लोकांचे खिशे मारावं का मी, कीर्तनाला येऊन जाता जाता कुणाचा चप्पल मी घेऊन जावा का? हा? करू नये तो केला व्यापार, वाहिला भार कुटुंबाचा. मी माझ्या कुटुंबाचा भार वाहिला, कुटुंब पोषण करण्याकरता अनेक लोकांची हत्या केली. तुझं मी आठविले नाही कधी, तुझं मी गीत कधी गायलेलं नाही. तर देवा आता मात्र या असणाऱ्या पाप्याला पापातून मुक्त करण्याकरता मी तुमचं नामस्मरण करणार आहे. ज्यावेळेस नामस्मरण वाल्मिकांना असं एवढं ठासून गेलं की परमात्मा असणारा विचार करतात की नारे म्हणले आशाचा तर उद्धार झाला, पण याचं एवढं स्वच्छ तोंड झालेलं आहे, एवढं पवित्र मुख झालेलं असणार आहे, याच्या मुखातून माझी रामकथा निघायला पाहिजे. पण भगवान प्रभू प्रसन्न होऊन त्याला म्हणाले, वाल्मिकी ऋषीवर्य माझी कथा तुम्ही करा. त्यावेळेस वाल्मिकानं त्यांची कथा केली आणि ती कथा पवित्र, ती रामकथा अतिशय निर्मळ, अतिशय स्वच्छ, अतिशय पवित्र असणारी, जगताला तारणारी कथा जगाच्या पाठीवर हे वाल्मिक ऋषीने आणली. ते कुणाच्या बळावर आणली तर भगवान प्रभूच्याच कृपेने ती झाली. त्यांनी केलं हे म्हणतात. तो हा न करीते काही, तो हा न करीते काही,
न करते काही,
तो हा न करीते काही,
तो हा न करते काही.
कारेली न व्हाना पायी, कारेली न व्हाना पायी,
कारे व्हाना पायी, कारे कारे व्हाना पायी, कारे व्हाना
तो न करीते काही, तो न करीते काही,
तो हाना काही, तो हाना करीते काय, तो हाना करीते काय,
कारेली न व्हाना पायी, कारेली न व्हाना पायी,
पाई
तो हा न करीते काही, तो हा न करीते काही, तो हा न करीते काही. त्याला काय करता येत नाही. वाल्मिकासारख्या पाप्याला पापातून मुक्त करून स्वतःच आत्मश्री चरित्र लिहिण्याची प्रेरणा देणारे कोण? भगवान प्रभू रामचंद्र. तो हा न करीते काही, तो काय करणार नाही असं प्रश्नार्थक शब्द केलेले, प्रश्न केलेले. तो हा न उद्गार काढलेले, तो हा न करीते काही, तो करणार नाही का? हा?
अशा पाप्याच्या मुखातून प्रभूची कथा त्या पाप्याने वर्णन करून घेतली, जगताला तारक ती कथा ठरली. मग तो परमात्मा, तो प्रभू रामचंद्र, त्या प्रभू रामचंद्र काय करणार नाहीत? का लीन होत नाही तुम्ही त्यांच्या पायी? का रे लीन व्हा पायी का होऊ शकत नाही? त्याची ही क्रतुम शक्ती असणारी आहे, पण एक अकृतुम शक्तीचं वर्णन महाराजांनी या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये केलं.
तारी ऐसे जाडा तारी ऐसे जाडा आ तारी ऐसे जाडा आ तारी ऐसे जाडा आ तारी ऐसे जाडा तारी ऐसे जाडा तारी ऐसे जाडा आ तारी ऐसे जाडा उदकावारी जो दगडा उदकावारी जो दगडा जडा आ तारी ऐसे जडा उदकावारी दगडा उदकावारी दगडा योहान करीते
तारी ऐसे जड, तो हा न करीते काही, तो दगडाला तारतो नाही का? राम अवतारामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांनी लंकेवर स्वारी करण्याकरता ज्यावेळेस भगवान प्रभू निघाले ना, त्यावेळेस समुद्र आड आला. तर चारशे कोसाचा.